नमस्कार मैत्रिणींनो, जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की मी चाळीस अस्तर आणले होते ब्लाऊजचे. आता आपल्याला चाळीस ब्लाऊज जे पेंटिंगमध्ये होते ते शिवायचे होते, तर त्याच ब्लाऊजमधले आता आपल्याला हे चार ब्लाऊज मी सांगितलं तसं आपल्याला आता हे चार ब्लाऊज कटिंग करून शिवायचे आहेत. तर आता त्याच ब्लाऊजची कटिंग करायची आहे. आता आपण पाहूया नेमकं किती दिवस लागणार आहे हे चाळीस ब्लाऊज कंप्लीट करण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ मी त्याच्यावरच बनवला आहे. आता या ब्लाऊजची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि चॅनलवर बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण व्हिडिओ तुम्ही पहा आणि कमेंटमध्ये सांगा नेमके व्हिडिओ कसे आहेत ते. तर मग आपण काय करू, आता ही ब्लाऊजची कटिंग करून घेऊया. मी काय केलेलं आहे, आता अस्तरवरच एका अस्तरवर माप काढण्यासाठी डायरेक्ट ब्लाऊजवरून अस्तर घेतलं आणि त्या अस्तरची कटिंग केलेली आहे. तर आपल्याला ह्याच्यावर अस्तरवरच कटोरी वाढवून घ्यायची आहे. शक्यतो तर मी पेपर कटिंग करीत असते, पण चौतीस म्हणजे बत्तीसपर्यंत जर माप असेल ब्लाऊजचं तर आपण अस्तरवर कटिंग करू शकतो, म्हणजे अस्तर पुरतं. जर बत्तीसच्या पुढं माप असेल तर आपल्याला पेपर कटिंग करावं लागते. त्याने काय होतं, पेपर कटिंग केल्यामुळे अस्तर आपलं वाचतं आणि ऐंशी सेंटीमीटर्समध्ये सुद्धा हाफ स्लीव्ज ब्लाऊज आपलं बसू शकतं. म्हणजे त्याने काय होतं, कस्टमरलाही प्रॉब्लेम नाही आणि आपल्यालासुद्धा नाही, म्हणजे त्यांचा थोडाफार खर्च खर्च वाचतो शक्यतो. आपल्याला काय एक मीटरमध्येही शिवायचं आणि ऐंशी सेंटीमीटरमध्येही शिवायचं, पण त्यांच्यासाठी मदत म्हणून थोडंसं अस्तर वाचवून शिवू शकतो. आता मी काय केलं, एकच अस्तरवर कटिंग केली, कारण का डायरेक्ट अस्तरवर कटिंग करायची म्हणलं तर अस्तर जास्त लागतं आणि प्रत्येक वेळेस डबल डबल कटिंग करण्यासाठी वेळसुद्धा लागतो. तर आपल्याला मी जसं व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये सांगितलं की आपल्याला चार ब्लाऊज शिवायचे आहेत, एकाच लेडीजचे आहेत, पण त्याचे गळे वेगवेगळी जातील आणि डिझाईन वेगवेगळे असेल, पण शक्यतो डेली वेअरच्या साड्या आहेत तर डिझाईनसुद्धा जास्त नाही आहेत. त्यांनी सांगितलं आपल्याला मनावरच शिवा, जसं तुम्हाला हवं असेल तसं शिवा. तर मी थोडीफार डिझाईन टाकतेच, शक्यतो माझ्या मनावरच सांगतात सगळ्या कस्टमर शिवायला. तुरळक कुणीतरी सांगतं की तुम्ही ब्लाऊज तुमच्या मनावर म्हणजे माझ्या मनावर शिवा, की तुरळक कुणीतरी कस्टमर असं असतं की मला त्यांच्या चॉईसनी म्हणजे त्यांना हवं आहे तशी मला डिझाईन टाकायला सांगतात. नाहीतर बाकी ज्या सर्व आहेत म्हणजे जास्त दिवसापासून त्या मला माझ्याच मनावर डिझाईन टाकायला लावतात आणि बहुतेक तर सगळ्यांना आवडतात सुद्धा. मी माझा विचार करून प्रत्येक ब्लाऊजला डिझाईन टाकत असते, म्हणजे विचार करून ती साडी पाहून त्या साडीचं ब्लाऊज कसं आहे त्याचा विचार करून, म्हणजे कस्टमरला ब्लाऊज आवडेल का, डिझाईन आवडेल का, जर आपली साडी असती तर आपण कसं शिवलं असतं, असं म्हणजे बऱ्याच गोष्टींचा विचार करून मी डिझाईन टाकते आणि सगळ्यांना आवडते सुद्धा. अशी ओ जास्त ओव्हर नाही की बचबच नाही, नाहीतर उगाच काहीतरी फाडलं आणि लावलं तसं नाही, वेळ लागतो, पण मी जसं मला आवडेल असं ब्लाऊज शिवते, त्याच्यामुळं कस्टमरसुद्धा खुश असतात. हा की थोडंफार लेट होतं आणि आता तर बऱ्याच दिवस तब्येत खराब होती त्याच्यामुळं खूप जास्त लेट झालेलं आहे, पण ठीक आहे तरीसुद्धा समजून घेतात कस्टमर. त्यामुळे सगळ्या कस्टमरांना thank you, सगळ्या लेडीजला thank you. तर चला मग आता आपण काय केलं, मी माझं जे माझं पहिलं अस्तर होतं ते कटिंग करून घेतलं आणि आता बाकीचे तीन अस्तर एकावर एक ठेवून त्याच्यावर मी ते ठेवणार दोन, आणि दुसरे एक ताग्यातलं आहे तर त्याला थोडंसं वेगळंच कटिंग करावं लागणार आहे. तर त्या अस्तरवर ठेवून आता मी त्या अस्तर कटिंग करून घेणार आहे. अस्तरसारखाच चॉकचा कलर आला त्याच्यामुळे जास्त उमटलं नाही आहे, पण मी उतरवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला कट करायचं आणि मी जसं सांगितलं ब्लाऊजचा गळा मी काही कट करत नाही आहे, मला नंतर शिवताना आयडिया येते म्हणजे हिला कसं छान वाटेल या गळ्याला, ब्लाऊजला गळा किंवा कुठला गळा शोभल किंवा सिम्पल छान वाटेल, असं मी नंतरच बॅकने कटिंग करते.
आता फक्त आपल्याला जे मेन नॉर्मल आहे ते कट करून घ्यायचं आहे, जसं की अस्तर आणि ब्लाऊज पीसचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं. गळा काही चालूमध्ये कट करू शकतो आपण. तर हे पहा, आता मी अस्तर बऱ्यापैकी कटिंग करून घेतलेले आहेत. आता पूर्ण आपल्याला अशाच प्रकारे स्लीव्ज वगैरे कट करून घ्यायचे आहे. आता आपल्या अस्तर कटिंग करून झालं की आपल्याला ते ब्लाऊज घ्यायचे आहेत. हे पहा, आणि हे ब्लाऊज तर पूर्ण कट करून दाखवायचे म्हणलं तर आपला व्हिडिओ खूप लॉंग होईल, तर मी कट करून घेतलेले आहेत चार ब्लाऊज. पिंक कलरचा अस्तर नंतर कटिंग केलं होतं, कारण का ते ताग्यातलं होतं तर व्हिडिओमध्ये बसत नव्हतं. आणि आता हे कटिंग करून घेतले आपण. आता शिवल्यानंतर रेडी ब्लाऊजचा लुक कसा आहे ती पाहू. ओके, हे पहा मैत्रिणींनो, जे आपण मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं जे शॉपिंग केलेली आहे आपण चाळीस ब्लाऊजची, त्याच्यामधले जे काल कटिंग केलेले आहेत मी चार ब्लाऊज आणि ते आपले रेडी झालेले आहेत. आता आपण पाहूया कसे शिवले आहेत ते. आता मी काय केलेलं आहे काल आणि आज हे पहा, तीन साडीला पिको फॉल आणि त्या साड्यावरचे ब्लाऊज शिवलेले आहेत. हे पहा, हे ब्लाऊजचा गळा मटका केलेला आहे अशा प्रकारे आणि नॉट बसवले आहेत. आणि जो थोडासा साडीचा कपडा होता त्याचीच थोडीशी पायपिंग सारखं मी साईडला लेस तयार करून बसवली आहे. हे पहा, येलो कलरची साडी आहे आणि याला डायमंड्स आहेत छोटे छोटे गोल्डन कलरचे ह्याच्यावर. आणि साडीला बॉर्डर म्हणजे पायपिंग पायपिंगच आहे फक्त बॉर्डरसाठी. आणि काट गुलाबी कलरचे आहे तर तर त्याच्यावर मी हा अशा प्रकारे ब्लाऊज शिवला आहे. म्हणजे जे थोडासा साडीचा आपला क्रॉस भाग निघतो पिको करण्यासाठी, त्या कपड्याचे मी काय केलं, पोटली बनवली आहे आणि पोटली डिझाईन बॅकनेकला पोटली डिझाईन बनवली आहे, त्याच्यात पानगळा केलेला आहे, खूप सुंदर वाटते. आता याला नॉट बसवायचे राहिले आहेत, पण ठीक आहे, मी आताच पाहिलं. आणि नॉट बसवायचे आहेत, पानगळा आहे, हाफ स्लीव्ज आहे आणि साडीची बॉर्डर आणि ब्लाऊज पीस सेम कलरचा असल्यामुळे आणि साडी वेगळ्या कलरची तर डिझाईन सुद्धा ही खूप छान दिसते. त्यांना जास्त ओव्हर डिझाईन नको होती, तर मी जरा सिंपलच टाकली, पण त्याच्यामधून पण खूप छान वाटत आहे. तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा डिझाईन कशी वाटली. आता याला नॉट पण बसवायचे आहेत, आता गोल्डन कलरच्याच नॉट बसवणार आहे मी. हे पहा, आता ही व्हाईट कलरची साडी आहे, म्हणजे पांढरा कलर श्रावणसाठी साडी आणलेली आहे बहुतेक. हे पहा, आता साडीची जी बॉर्डर आहे आपली ती फिक्कट निळा कलर आहे आणि त्याच्यावर मॅचिंग ब्लाऊज पीस पण आलेला आहे. मी याच्या गो गोपी स्लीव्ज केलेल्या आहेत. कस्टमरला टेन्शन होतं, म्हणजे स्लीव्ज हे ब्लाऊज पीस फसकेल किंवा असं जे आपण शिवल्यानंतर निपसतो ते असं, तर मी म्हणलं नाही, दापटीप टाकून जर शिवला तर छान बसतो. तर तुम्ही पाहू शकता ब्लाऊज शिवण्यात किती सुंदर आलेला आहे, फिनिशिंग मध्ये आहे एकदम. आणि मी काय केलेलं आहे, आपली जी गोल्डन कलरची लेस असते, सॉरी ग्रे कलरची लेस असते ना, ती लेस मध्ये बसवली आहे. ह्या दोन लेस आहेत, एक सिंपल आणि एक समोसा लेस, ते दोन्हीला मिक्स करून मी छोटीशी लेस तयार केली, म्हणजे दिसायला सुद्धा आकर्षक वाटेल आणि साडीवर मॅचिंग होईल. आता व्हाईट कलरची म्हणजे पांढऱ्या कलरची लेस अवेलेबल नव्हती, पण ठीक आहे, एकदम छान बसत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि सा स्लीव्ज गोपी स्लीव्ज केलेले आहेत, तर त्याच्यामुळे याला बॉर्डर आली नव्हती, बॉर्डर आलं नव्हतं ब्लाऊजला. तर मी काय केलं, जी बॅक साईडला लेस बसवली तीच गोपी स्लीव्ज झाल्यानंतर बसवली स्लीव्जला, म्हणलं मग मॅचिंग होईल. तर तुम्ही हे पहा. आणि हे आपले झाले तीन ब्लाऊज आणि साड्या पण पिकोफॉल केल्या मी काल काही, आणि आज थोडंसं काम झालेलं आहे. काल आज एका गोल्डन त्यांचं डेली यूजचं ब्लाऊज होतं, जे साडीवर कुठल्या तरी घेतलेलं आहे त्यांनी, खराब झालं म्हणून ते एक, आणि त्यांच्या तीन साड्या आणि तीन ब्लाऊज, आणि त्या साडीला सॉरी ते ब्लाऊज सुद्धा मी शिवून रेडी केलेला आहे, त्याला हुक लावायचे राहिलेले आहेत. आणि या ब्लाऊजला सुद्धा नॉट बसवायचा आहे, मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता हे एक आपलं गोल्डन ब्लाऊज आहे, एकदम सिंपल आणि फिनिशिंग मध्ये छान पायपिंग.
डीप गोल नेक केलेला आहे मी बॅक साईडला आणि एकदम सुंदर अशी पायपिंग टाकलेली आहे. कारण का जे डेली वेअरचं ब्लाऊज असतं, म्हणजे डेली यूज करायचं ब्लाऊज असतं, त्याला सिम्पलच छान वाटतं किंवा जे साडीवरचं नाही आहे त्याला जास्त डिझाईन टाकली तर ओव्हर वाटतं. त्याच्यामुळं मी काय केलेलं आहे, हे सिम्पलच शिवलेलं आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठलं ब्लाऊज आवडलं आहे याच्यामधलं. आणि त्यांचे चार ब्लाऊज आणि तीन साड्या पिको फॉलच्या आज मला ऑर्डर त्यांची देऊन टाकायची आहे. खरं तर सकाळी येऊन गेलेल्या आहेत त्या, पण त्यांना मी सांगितलं मला व्हिडिओ बनवायचा आहे थोडासा, म्हणून मी त्यांना दिलेले नाही. आता मी संध्याकाळी त्यांना देऊन टाकणार आहे. एका ब्लाऊजला बटणं बसवणार आणि एक ब्लाऊजला राहिलेले नॉट बसवणार आणि देऊन टाकणार. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मग आपण आता पुढच्या व्हिडिओचं पाहूया. हे दोन कटिंग करून घेतलेले आहेत. आता प्रत्येक वेळेस व्हिडिओ बनवायला मला वेळ भेटत नाही, मुलांची शाळा, घरातलं काम सगळं बघायचं असतं म्हणून कस्टमर पण. तर आपले हे उद्याच्या उद्याच्या व्हिडिओमधले आपले हे चार ब्लाऊज आहेत. हे पहा, कालच्या शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये हा ब्लाऊज नव्हता, कारण का मी अगोदरच अस्तर आणून ठेवलं होतं आणि त्या चाळीस ब्लाऊजमध्ये हा ब्लाऊज मोजलेला पण नाहीये आणि हा पण मोजलेला नाही, वेगळाच आहे. म्हणजे चाळीस ब्लाऊजचे फक्त अस्तर आणले होते मी, पण ब्लाऊज तसे जास्त आहेत, शिवण्यासाठी भरपूर आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे दोन ब्लाऊज कटिंग करून शिवायचे आहेत आणि हे दोन ब्लाऊज कटिंग केलेले आहेत, आणखीन एक कटिंग केलेलं ब्लाऊज आहे. तर हे पाच ब्लाऊज कसे रेडी होतात आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. पण हे पहा, आणखीन हे एक म्हणजे बांधण साडी टाईप आहे चुनरी, तर त्याचं एक ब्लाऊज शिवायचं आहे. कट केलेलं मी बऱ्याच दिवस झालं, पण आता त्यांना द्यायचं ब्लाऊज आहे तर त्याच्यामुळं शिवायला घेतलेलं आहे मी. तर आपण हे पाच ब्लाऊज कसे झाले ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. मी नक्कीच प्रयत्न करीन उद्या व्हिडिओ अपलोड व्हायचे, पण पाच ब्लाऊज मला होत नाहीत, कारण का घरातलं सुद्धा काम करायचं असतं म्हणून. पण होतील शक्यतो, कारण का साड्या नाही आहेत पिको फॉलसाठी. तर चला मग व्हिडिओ कसा आवड वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.